या काढू एक रट्यात आडवा पाडी. हा? ने. हा, बोल त्याला. ने, ने, ने. ने, ने. हा, अर्धा अर्धा वाटून खा बर का. हे लहान याला बा थोडंच दे. तू जास्त खाई रे. पाहिला भगत, पाहिली का भूता? बापडे हो, या अशा बाबाच्या मागे लागू नका. हे लोकांना असेच फसवतात. पडलाय पाडा का सोम? हे बघ! किती किती लोक फसवले रे आतापर्यंत? हा? किती लोक फसवले आतापर्यंत? बापरे हो, हा बाबा मला म्हणतोय, बाबा तुझ्या नातवावर रोग जाईल, पण खर्च आहे. पाच बोकडे लागतील, पाच कोंबड लागतील आणि 11 कोंबड्या कशाला रे?
मी कोंबड्या कधी म्हणलो तो?
म्हणून तरी आता भाऊ 11 कोंबड्या घेऊन घेऊन घरी पोल्ट्री टाकली. हा?
आता आठवला, परवाच्या दिवशी या पोल्ट्रीवर असा कोंबड्या न्यायला.
हा?
अरे बाबा.
हा? भाऊ, याच्या पुढं असा करू नको.
तू करू नको असा.
11 कोंबड्या घेऊन घेऊन घरी पोल्ट्री टाकले, पैशासाठी पाप करीतो. हा?
मी जाऊ मारो, मी बघत आहे, मी काही करीन.
हा.
तू तर बाबा आहे.
सोडून दे धंदा हा. आणि जा, याच्या पुढे असा करू नको हा.
हो.
जा, जा.
बाबा.
हो.
मी जातो.
हा.
पण या फडका कोणाचा राहिलाय? सारखा माझ्या पायात अटकत आहे.
हा?
हे फडका सारखा माझ्या पायात अटकत आहे.
तुझा पार बाण गेलाय. अरे तुझाच आहे.
माझा आहे?
हा.
माझा आहे?
तुझा आहे.
पण माझा लाल होता.
आता पिवळा झाला. काय?
पिवळा झाला.
पिवळा झाला. लग्न झाल्यावर माणूस काय होतो?
पिवळा.
पिवळा. संसाराला लागा आता. जा.
म्हणजे लग्न झाल्यावर माणसाला कावीळ होते.
कावीळ नाही.
मग पिवळा कसा काय?
लगीन, लगीन, हळद अंगाला लागते ना.
म्हणजे ते आंघोळच करीत.
संसाराला लागतोय.
म्हणजे आंघोळच करीत नाही.
नाही. जा, याची पुढं सा करू नको, हा? जा, जा. जा, धोतर सांभाळून ये.
कोणाचा?
तुझा. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंग लावून नाक, डोळे झाकून करती पाप. भूत लागले नारदाला, सात पोरे झाली त्याला. भूत लागले ध्रुव बाळाला, उभारण्यात ठेला. एका जनार्दनी भूत सर्व ठाई सदोदित. अरे चराचरामध्ये भूत लपलेलं आहे. भूत म्हणजे भगवंताचं रूप, फक्त ओळखायला शिका. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग.